नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेने एका ठेकेदाराला भाडेतत्वावर दिलेला जेसीबी जळून खाक झाला. ही घटना सोमवारी दिनांक आठ जानेवारी मध्यरात्रीच्या सुमारास मूरखळा घनकचरा संकलन केंद्र तळेगाव दाभाडे येथे घडली. या प्रकरणी अज्ञाताच्या विरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. ठेकेदार कंपनीचे व्यवस्थापक संदीप कोळेकर यांनी या प्रकरणी तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी कोळेकर हे अशोक इंटरप्राइजेस या कंपनीत व्यवस्थापक पदावर काम करतात. तळेगाव दाभाडे नगर परिषदेने त्यांच्या कंपनीला भाडेतत्वावर जेसीबी एम एच चौदा जे यू बावन्न एकाहत्तर चालवण्यासाठी दिला आहे. त्यांनी जेसीबी तळेगाव दाभाडे घनकचरा संकलन केंद्रात पार्क केला होता. अज्ञाताने जेसीबीला आग लावली. यामध्ये जेसीबी जळून खाक झाला. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळेगाव दाभाडे पोलीस तपास करीत आहेत.
हं?
प्रोसेस करायला द्या. आम्ही वन बाय वन थोड्या.
काल दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नगरपालिकेच्या मालकीचं एक जेसीबी होता, तो डम्पिंग ग्राउंडवर उभा होता. तो जेसीबी दोन वर्षापूर्वी ठेकेदाराला करारनामा करून चालवायला दिलेला होता पन्नास हजार रुपये मासिक भाडेतत्वावर, आणि त्याचं दैनंदिन देखभाल व दुरुस्तीचं सगळं त्याच्याकडेच होतं आणि त्याचं काही नुकसान वगैरे जर झालं तर ते त्यांनीच भरायचं असं करारनाम्यात नमूद आहे. आणि त्यांनी जेसीबी चांगल्या स्थितीमध्ये नगरपालिकेला द्यायचं आहे. त्यामुळे काल जी आग लागली ती आकस्मिकच लागलेली आहे, ती कुठल्या कारणाने लागलेली आहे ते माहित नाही.
आणि सर, मेकरचं बँक अकाउंटमध्ये मॅनेज करायचं आहे, पण मेकरचं I D जनरेटच होत नाही आहे.
ठेकेदारांनी काल अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे, तर पोलीस तपासाअंती ते लक्षात येईल आपल्याला कोणी पर्पजफुली केला आहे किंवा काय झालंय नेमकं ते कळून येईल.
त्यांना ते आम्ही साठी.
नगर परिषदेचा जेसीबी हा अ, कोळेकर नावाच्या व्यक्तीनं अ, भाडेतत्वावर घेतलेला होता काम करण्यासाठी एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून आणि तो ते काम करत होता. तो काम करत असताना ते काल आठ तारखेला त्यानं तो जेसीबी घनकचरा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तो रा- सायंकाळी सहा वाजायच्या सुमारास लावलेला होता आणि तो अ, तो ड्रायव्हर जेसीबी लावून घरी निघून गेलेला होता. त्याच्यानंतर सकाळी त्याला माहीत पडलं की सदरचा जेसीबी हा जळालेल्या अवस्थेत आहे. तर पाहिला असता तर तो जेसीबी बऱ्याच अ, प्रमाणात त्याचं वायरिंग वगैरे पूर्ण जळालं होतं. साधारणतः आठ लाखाचं नुकसान झालं होतं अशा अवस्थेत होता. त्यानुसार अ, त्या कोळेकर यांनी, ज्यांनी हा जेसीबी नगर परिषदेत घेतलेला आहे, त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्या तक्रारीवरून अ, त्यांनी सांगितले की हा जेसीबी कुणीतरी खोडसाळपणाने किंवा वेगळ्या उद्देशाने जाळलेला आहे. त्यानुसार आपण अ, ती तक्रार घेतलेली आहे आणि अ, अज्ञात व्यक्तीविरोधात अ, गुन्हा नोंद केलेला आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.